आज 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 जगी आशेचा पिता माता साध विमनाची, स्त्री संगतीची भगिनी धनाची, परिणामी थोर विगावी त्या मित्राची. मित्र प्रेम म्हणजे श्रेष्ठ श्रेष्ठ प्रेम आहे. या विश्वाच्या पाठीवर कोण कुणाच्या मदतीला धावून येतो तो फक्त मित्र होय. अर्थात तो माझा परमप्रिय मित्र पेंद्या हो. अर्थात पेंद्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी, इच्छिताची इच्छा पूर्ण करण्यासाठी या देवकी नंदन गोपाल कृष्णानं पेंद्याला कृष्ण बनविलाय. पण पुढे काय करताय?
माधव मुरली मनोहर रे, माधव मुरली मनोहर रे.
या आनंदाच्या क्षणी असा विचित्र विचित्र आवाज माझ्याच महालाच्या ठिकाणी येतोय. काहीच कळत नाही. द्वारावर कोणी आलं आलं? आ! बाई गं! अगं बाई, ज्याच्या मस्तकी मोर पंख, ज्याच्या हाती बासरी आणि ज्याच्या कंठी वैजयंती माळा, तोच म्हणजे माझा म्हणजे माझा गडा गडा. ये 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 ये. बस. माझा आनंद गगनात मावेना. एवढा आनंद मला झालाय.
अरे
तुझं दर्शन, कित्येक दिवस मी तुझी मार्ग प्रतीक्षा करत होते आणि तेच स्वप्न आजच्या दिनी सत्य झालंय.
होय ना,
एकसारखं म्हणाल, पण बसा ना, अहो बसा तरी.
बसतो ना. अग एवढ्या दिवसाची तुझी स्वप्न पुरी करण्यासाठीच आज आलोय मी इथे.
हा काय म्हणताय?
हो, तुझी तुझी स्वप्न पुरी करण्यासाठी.
असं काय बोलतोय? आ? असं असं
अग तुझ्या मुखातील धावा ऐकला आणि दूरवरती उभा होतो
हा बरं झालं.
आणि तुझ्या धावा माझ्या कानी पलतात जिथे होतो तिथून धावत तुझ्यापर्यंत आलो.
म्हणजे तू माझ्यासाठी आला?
अगं तुझ्यासाठी तर इतरत्र गवळणीकडे गेलच नाही.
बरं झालं.
मला तुझ्या दर्शन, माझं दर्शन तुझ्यासाठी आहे. हा बघ, हा बघ, हा बघ.
हे तू मला सांगूच नकोस. अरे कित्येक दिवस मी तुझी मार्गदर्शन करते आणि असं असताना आजच्या तरी तुझं आगमन झालं आणि मला सांगतोस. आता हे काही सांगू नकोस.
थांबा जरा.
काय राहिलं?
नाट्याला की का हो? हे बघ, आज तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी एवढ्या दूरवरून इथे आलो आहे.
हा, बरं झालं.
आता जे तुला माझ्याजवळ पाहिजे ते मी तुला देणार.
काय म्हणतोस?
हो हो होय, तर ठरवूनच आलो आहे.
सर्व काही देणार आता इथं?
हा पहा म्हणजे काय, आज ठरवून तर इथे गवळणी जर कुणाजवळ जाणार नाही.
पहा, बरं झालं.
मला तोच इथे आराम करणार आठ पंधरा दिवस.
पण पहा काय काय जास्त
आठ पंधरा दिवस जाणार नाही तुला इथे सोडून टाकणार आहे.
आ बरं झालं. पण ऐक ना, तुला पाहिलं आणि एकसारखं मनाला आनंद वाटू लागला.
काय ग? हम्म, आनंद मला.
हो ना, आणि मनोमनी मला वाटू लागलं जी माझी इच्छा आहे ती आजच्या तरी परिपूर्ण होणार.
हा हा हा
तुझा सहवास मला घडणार आणि त्याच आनंदात एकच म्हणायचं वाटतं, पाहुली तुझी
हे बघ, आता तुझ्या मनातील समाधान तू करून घेते आहे. पण काय झालं, मी दूरवरून तुला दर्शन देण्यासाठी आलो आहे ना इथे. पण मला आता की नाही
काय ते?
परिश्रम झाले, परिश्रम तुझ्यापर्यंत येण्यासाठी.
अगं बाई,
हो, म्हणून आता मी काय निद्रा घेणार.
काय म्हणताय?
हो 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 हो.
ओ एवढंच ना, चालेल ना.
मग एक कर.
अहो तुम्ही काय म्हणाल तसं.
हम्म,
पण इथं किती दिवस राहणार?
किती म्हणजे तू सांगशील तेवढे आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिनाभर सुद्धा.
आठ दिवस नाही, पंधरा दिवसही नाही, महिनाभर.
मग मै एक महिना पूर्ण तुझ्या मनाच्या समाधानासाठी.
हा, आणि जर कुणी आलं असेल ना तर त्याला सांगेल.
हा हा हे बघ, त्याला काय सांगायचं माहित आहे?
काय सांगायचं?
देव झोपी गेलाय, निद्रेचा भंग होता कामा नये. देव जेव्हा पुन्हा उठेल तेव्हा तुम्ही दर्शनाला या.
हा, तुम्ही काही चिंता करू नका, सारे भक्तगण इथं येणार, पण त्यांना मी सांगणार.
हा हा. आणि हे बघ,
तुम्ही काही चिंताच करू नका.
आठ पंधरा दिवस नाही, मी निद्रा घेत असतेवेळी माझ्या निद्रेचा जर भंग झाला तर एक क्षणभर इथे थांबणार नाही.
हा हा, ओ ओ, थांबा, थांबा.
नको. बसा तुम्ही, बसा.
आता जात नाही पण जाणार आहे तेव्हा मी.
ओ वनिता म्हणतात मला, इथं कोणाची येण्याची हिंमतही नाही.
हा हम्म. होय ना?
आणि जर कोणी आलं असेल तर त्याचं काही खरं नाही.
हा हा हा, काय काय
कळलं? त्याचं काही खरं नाही. आणि मला जर कोणी फसवण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचंही काही खरं नाही. हा,
पण मी समजणारच नाही तुला. हा काय ते? हे बघ, अगं तू तुला कोण कशाला फसवे?
काय नाही?
हे बघ, माझी इच्छा आहे, मला ना भरपूर परिश्रम झाल्यामुळे मला काय निदला घ्यायची आहे, काय निदला.
काय ती? काय म्हणताय? एवढंच ना?
हा, पण मला सांगितले की आठ मला उठवायचं नाही.
अहो उठवणार मुळीच नाही.
मी जेव्हा उठेन तेव्हा तुमचा, तोपर्यंत मला उठवायचं नाही.
हो हा चालेल चालेल. मला फार श्रम झाले.
हा,
या या या.
मला उठवू नको का मध्यंतरी.
उठवणार नाही, झोपवणार. अरे वा.
बा झाला त्याला सांग.
हा. ओ हे काय असे झोपता तुम्ही?
हा, अगं मला आता झोपायची सवय आहे,
बरं आहे तर
मी आता झोपतो नेहमी.
असं तर असं चालेल मला.
पण सांगतो मी, माझ्या निदलेचा जर भंग झाला तर आता जाणार इथून.
हा हा होणारच. ओ नको नको जाऊ कुठं.
आता कोण जाणार? जाणार नाही.
अहो ऐका ना, मनाला एकसारखा आनंद वाटू लागला.
हा आता ना
ही तुमची साथ आणि हा तुमचा क्षण सदोदित माझ्या समेत राहो.
हम्म हा
आणि म्हणून मला प्रिय जरी हा खरोखरच दादा रागाने गेलाय खरा, पण आता खरी मजा येणार. आता माझ्या मनाला कुठंतरी समाधान वाटू लागलं. पण एवढ्यावरच थांबून नाही चालणार. आता हा वनवा पेटलाय, पण हा वनवा कितपत पेटतोय हे मी प्रत्यक्षानं पाहणार. आणि जर पेटला नसेल तर त्यामध्ये मी तेल ओतणार, तेल ओतणार, तेल ओतणार. म्हणजे ईश्वर आलाय, हा पेंडे ईश्वर आलाय.
खाली कसा आलो? खाली कसा आलो? मला इथेच टाकून गेली की काय कुठे?
हे काय पेंद्या, तू इथं काय करतोय?
सदा झालं होतं, सहज आलं.
काय को- को- कोण आला?
असा कितला आलो मी,
कोण कृष्ण?
मी कितला बेद्या कितला
तू कृष्ण? खोटं बोलायचं नाही, खरं बोल.
आता मेलो खरं जातो
घरी जायला मिळणार नाही तुला.
नाही आता करू नको.
इथं काही क्षण थांब.
हा हा
तू कृष्ण ना? ये ये इकडे इकडे. काय ग, काय ग? इथं बस, इथं बस, बस
बसतो बसतो ना.
बस. अरे बस. काय म्हणते तुला? पंचपक्वान्न भोजन फार श्रम झालेत ना, घेऊन येते.
आता कशाला त्रास, कशाला त्रास देते?
इथं थांब. बस. इथे कुठे जाऊ नको. हा, आता भोजन आणते. भोजन आणलंय तुला पंचपक्वानाचं.
एवढं काय ग, एवढे स्वादिष्ट भोजन मला आजच का देते तू?
बस तिथं. काय देणार? पुनश्च कधी भेटलास तर भेटलास,
हा नंतर केव्हा तरी दिलं तरी चालेल, आज नको.
नाही इथं.
एवढं स्वादिष्ट मला खायला जमणार नाही.
अरे एवढा तू माझ्यासाठी आलास ना, मग तुझी इच्छा परिपूर्ण करायला नको? काय वाटतं तुला?
हे बघ आता कर, हे बघ आता कर.
तू कसं जातोस ना हेच मी प्रत्यक्षाने पाहते.
उगाचच मरायला आलो कृष्ण म्हणून. हे बघ, हे बघ, हे बघ,
तुला सोडणार नाही. नाही.
तुला मालायचंच आहे ना, असं कर.
हो, मानायचं तुझी पूजा करणार, पूजा.
हे बघ, तुझ्या तुझ्या या मालात मला मालून कोण बघणार आहे का आणखी? तू आणखी मीच आहे ना, दोघे जण एक करूया.
काही नाही, सारा दासी पाहतील.
हे बघ, नाही कोणी पाहत नाही, द्वार तर बंद आहे, एकटाच माल खा खा खातोय मी इथे.
आ बंद नाही, उघड आहे. हा, काय ते?
हे बघ असं कर अंता, असं कर, हा द्वार उघड आणि मालगाने मला मालत मालत घेऊन जा, म्हणजे लोकांना समजेल याने टूप केले म्हणून माल खातोय.
हा, नाही नाही, तुझी आता उत्तर पूजा करायला मला तू सांगणार?
तेव्हा तो द्वार उघड आणि द्वार तसं नाही तिथं
मग कसं? मग कसं? काय वाटतं ना? तुला नाही सोडणार.
नाही सोडणार. माझी फसवणूक करतोस, माझी फसवणूक करतोस. तुला वाटलं काय? पाहते परत आला, परत इथं आला
थांब झाला. अगे घट्ट द्वार लावून ठेवला होता, असा एका फटक्यात तोडला गेला.
काय? हो, तुला तोडायला पाठी येणार नाही
हे बघ. आणि मागाली का आलो, का आलो?
का? का?
अंता, ए अंता, अंता
हा, काय ते? ए
पुन्हा केव्हा येऊ?
बघला ही बंद आता ये. काय येणार? ह्याला सोडणार नाही, ज्याला सोडणार नाही. पण ही फसवणूक कुणामुळे झाली? कुणामुळे झाली? तर त्या त्या गोपीमुळं, त्या त्या राधेमुळं आज हे मला भोगावं लागतंय. माझी वहिनी म्हणे, ही माझी वहिनी, अरे ही अवदसा. आजपर्यंत ज्याच्यावरती मी एकनिष्ठतेने प्रेम केलं, ज्याच्या सहवासासाठी मी एकसारखी तळमळले, ज्याच्यासाठी मी माझा जीव देण्यासाठी सिद्ध झाले, तो म्हणजे कृष्ण. त्याने सुद्धा माझी अशी थट्टा चालवली. मग यावेळी तर मी करू तरी काय? काय करू? काय सुचत नाही. समजलं, समजलं. आता मी असंच करणार. आता मी काय करणार? त्या त्या राधेला वाटलंय काय? त्या त्या राधेला वाटलंय काय? आता काय करते ना हे प्रत्यक्षाने पहा, प्रत्यक्षाने तुम्ही पहा. सोडणार नाही.
अगं विंटे,
दादा, दादा, दादा प्रणाम करते.
आहे मंगलमय आशीर्वाद. सांग
बस नाही का?
पण मला सांग, हा दादा तुझ्या नित्यच्या भेटीला येतो,
हम्म. भेटीला येतोय.
हा त्यावेळी वेगळी, आणि आता तुझ्या पायाच्या नखापासून मस्तकीच्या ब्रह्मरंध्रापर्यंत निरीक्षण करतोय,
काय काय झालं?
मला तुला वेगळी वाटते.
वेगळी
हा
नाही दादा. आता काय बोलावं? काही बोलू शकत नाही आणि तुला मी सांगूही शकत नाही रे.
अगं पण झालंय तरी काय?
अरे दादा, ते मी सांगण्यासाठी जर कथन केलं असेल ना तर देवा काय पाहावं लागेल तुला याची मी कल्पनाही करू शकत नाही.
अगं बोलण्याचा अर्थ काय समजवलं दादा तुझ्या?
दादा,
हा
नित्यशाली हर्षवर्ती पत्नी, पण आजच्या दिनी एकसारखा विचार करते.
हा असा कोणता विचार करतेस?
दादा, मला तूच एक सांग, जर आपली जीवाने आपलेच हो, मग इथं मी काय बोलावं
<laughs> अगं पण वेडे, मला तुझ्या बोलण्याचा अर्थ कळत नाही मला.
आणि तुला तरी मी काय सांगावं?
आपले जात आपलेच हो,
हो ना दादा, याचा बोलण्याचा अर्थ एकच होत आहे.
असा कोणता?
तर दादा, आजूबाजूला चर्चा चालू आहे, एवढाच नव्हे तर सारीकडे कुजबूज. दादा, एवढाच नव्हे तर मी प्रत्यक्षाने तरी पाहिलं ते तुला.
काय पाहिलंयस तू?
दादा, दादा, तू हा पाटीलकीचा मान घेऊन फिरतोयस ना, हे पाटीलकीची सनद घेऊन फिरतोयस ना,
हा हा
मग ही पाटीलकीची सनद नाही दादा,
हा म्हणजे काय म्हणायचंय तर तुला? काय
या पाटीलकीच्या सनदीला कुठेतरी डाग लागणार आहे.
काय म्हणतेस?
हो ना दादा, पाटीलकीची सनद, या पाटीलकीच्या सनदीचा तू अगदी झोकात आहेस,
काय म्हणतेस?
पण बायको नाही तुझ्या धाकात, बायको नाही तुझ्या धाकात.
हे पाटीलकीची सनद मनुष्य मला प्राप्त झाली. प्रत्येक मार्गाचा शब्द त्याला हातात घेण्यासाठी मी सिद्ध होतोय.
अगदी सत्य आहे.
आणि असं असताना तुझ्या मुखातून हे मुकुंद निघून
हम्म.
माझी बायको नाही माझ्या हातात.
यालाही महत्व आणि यालाही कारण आहे.
असं कोणतं?
कारण दादा, तुला दिलेली ती कंस महाराजांनी आज्ञा की या विश्वाच्या ठिकाणी कृष्ण नावाला बंदी असं असून सुद्धा
हा खरंय, कृष्ण नावाला बंदी आणि याच्या पुढे बंदी म्हणजे कोण असणार आहे की ज्याच्या मुखात कृष्ण नाव आहे?
तेव्हा दादा, तू साऱ्या जनतेला सांगतोय की कानाचं नाव कुणी घ्यायचं नाही, त्या काळाचं नाव कुणी घ्यायचं नाही.
अगदी बरोबर आहे.
पण असं असताना तुझ्या बाबू तुझी पत्नी अरे कृष्णाचं नाम स्मरण करते. एवढंच नव्हे तर अरे गपचूप त्याला भेटायला सुद्धा जाते.
काय म्हणतेस? हे सत्य आहे, हे सत्य
हो हे मी माझ्या नेत्राने पाहिले. दादा, तू माझा बंधू आहेस ना, आणि म्हणून मी तुझी शपथ घेऊन सांगते ही भगिनी. दादा, हे मी जे काही बोलते,
विनते म्हणजे तू माझी शपथ घेऊन यावी तुला सरळ सरळ बोलतोय.
हे जे मी काही बोलते ते सत्य आणि सत्य आहे.
हे काय बाई? अगं
सत्य आणि सत्य आहे. दादा, मला तुझा मान कळतोय, तुझा मला सन्मान कळतोय, आणि म्हणूनच एक ठिकाण.
तुझ्या मुखातून निघणारे शब्द जर का सत्य असतील, तुझ्या मुखातून निघणारे जर का शब्द सत्य असतील तर काय वेळेस काय तेवढाच नव्हे तर देवाचं शासन घडून आले.
हो दादा,
पण यदा कदाचित नाही, हे तुझ्या मुखातून निघणारे शब्द जर का असत्य ठरले असतील तर विनते तुझा सुद्धा देहदंडाचे शासन तुझा सुद्धा देहदंड
दादा, दादा, म्हणते, म्हणते, दादा.
सत्य पाठी.